नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोड आजचा इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा बरं का. तर इथे कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की सीमा कशी कल्टी मारते, काम करायचं नसतं तिला घरातलं म्हणून. आणि मग ती गेल्यानंतर समीर आईला काय म्हणतो बघा, तू कशाला वाईट वाटून घेतेस, तिचं काय झालंय ना, उन्हात प्रवास झालाय त्याच्यामुळे ना तिचं जरा पित्त खवळलंय तिचं, बाकी काही नाही. मग आई म्हणतात अरे हो, माझ्या लक्षात यायला हवं होतं रे, मी तिला लिंबाचं सरबत देऊ का, करू का थोडं पटकन? अगं आता हे कशाला, देवाने दिले ना तिला तोंड, हवं असेल तर मागेल ती. बरं ठीक आहे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो आई एक खरं सांगू तुला, या घरात सीमा येण्याच्या आधीपासून ना एक शेफ तू जन्माला घातलायस, एक शेफ तू तयार केलायस, तर तो शेफ आहे मग असू दे ना, कोणी असो नसो हा शेफ तुझ्या मदतीला राहणार, ते भरपूर करूया आपण पुरणपोळी असं म्हणून समीर सांगतो आईला. तर आई पण म्हणते खरंच रे समीर, तू आहेस रे माझ्यासाठी, पण तू ना तिला काय हवं नको ते बघ ना जरा, म्हणून डोकं दुखतंय ना तिचं, तू ना आई सुधारणार नाहीस असं म्हणत समीर ना निघून गेला आतमध्ये सीमाजवळ. कशी सासू आहे बघ. आत गेल्यानंतर समीर सीमाला विचारतो हे काय आहे, तर सीमा वर तोंड करून विचारते हे तू मला विचारतोयस, तू मला काय म्हणाला होतास की मला कुठलंही काम करावं लागणार नाही म्हणून, पण आल्या आल्या काय झालं बघितलंस ना, म्हणून मी इथे येत नाही, त्या स्वीटीचं कौतुक पाहिलंस ना तू, असं म्हणून तोंड वाकडं करते. आणि मग समीर म्हणतो तू जेव्हा लग्न करून या घरात आली होतीस ना तेव्हा तुझंही असंच कौतुक केलं होतं सगळ्यांनी सीमा. तर सीमा लगेच म्हणते ते फक्त बाहेर लोकांसमोर, पण घरात आल्या आल्या आईनी मला कामाला लावलं होतं असं म्हणून सांगते. आता बघूया या नव्या सुनेला किती कामं सांगतात ते, असं म्हणजे वेगळं तोंड करून म्हणते. आणि समीर म्हणतो म्हणजे तू बाहेर येणार नाही आहेस, इथेच बसणार आहेस? तर सीमा म्हणते हो मी इथे बसेन, नाही तर काही करेन, पण चुकूनसुद्धा त्या किचनमध्ये जाणार नाही आणि तू मला सांगायच्या भानगडीत पडू नकोस हा, असं म्हणून असं सीमा सांगते. मग समीर म्हणतो तुला सांगायच्या भानगडीत कोण पडणार असं स्वतःच म्हणतो. आणि मग काय रे सांगितली का त्या स्वीटीला काम, असं म्हणून तोंड वाकडं करून विचारते. आणि मग समीर म्हणतो जाऊन बघ ना, तुलाच उत्सुकता असते ना तिच्याबद्दल, स्वतःला सतत कम्पेअर करायचं असतं स्वीटीशी, मी त्या स्वीटीबरोबर कम्पेअर असं सीमा म्हणते बरं का. आणि पुढे म्हणते लायकी तरी आहे का तिची असं म्हणून सतत सगळ्यांच्या पुढे पुढे करायचं असतं तिला. आता बघूया आईना किती मदत करते ते. मग समीर तोंड आपलं वाकडं करतो आणि म्हणतो ऐक ना सीमा, तुला माझ्या आईला तिच्या दोन सुनांपैकी कोणीही मदत नाही केली तरी चालेल, तिचा मुलगा खमका आहे असं म्हणून सांगतो. आणि आईला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत त्यासाठी मी तिला मदत करेन असं मी तिला सांगितलंय. तर हो मग इथे काय करतोयस, जा ना तुझ्या आईला मदत कर. समीर म्हणतो हो मी जाणारच आहे, पण त्याच माझ्या आईने मला इथे पाठवलं तुला विचारायला की तुला लिंबू पाणी हवंय का. हो का, सीमा म्हणते चालेल लिंबू सरबत मला, थंड पाण्यातलं कर हां असं म्हणून आणि सांगते. काय आहे ना उकाड्याने माझा जीव चाललाय असं वर तोंड करून बोलते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो त्याच्यात थोडं हे पण टाकतो. आणि काय, मग समीर म्हणतो हां मीठ टाकतो मीठ. मग सीमा म्हणते जा मग समीर म्हणतो, माझा फोन चार्जिंगला लावाल का राणी सरकार, धन्यवाद, असं म्हणून निघून जातो. कसला नवरा आहे हा आणि कसली सीमा आहे, काय करायचं या दोघांचं बघतच राहायला पाहिजे. आता बघू पुढे काय काय होतंय ते. होळीची पूजा कशी होते ते. तर स्वीटी इथे विचारते, आई काय काय करायचं आहे? अगं सगळा झालंय, हा हा बघ, हा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आई आज होलिका देवी कितनी खुश होगी ना. अगं शमिका कुठे आहे गं, असं आई विचारतात. स्वीटी म्हणते शमिका वही आहे. मकरंद कुठे राहिला आहे? मकरंद वो तयारी कराय, मैं देख कर आती हूँ, असं म्हणून स्वीटी जाते. आणि समीर म्हणतो, अगं आई तू इथे काय करतेस, बाहेर चल ना. आणि मग सीमा कुठे राहिली? तर तिला आवरायला तयार व्हायला किती वेळ लागतो हे आपल्याला माहिती नाही का? चल बाबा विचारताय तू चल, हे ताट तू घे, हे ताट मी घेते, अजून काय राहिलंय आपण आता तिथे होळीच्या इथेच जाऊया, असं म्हणून आई. तर आता होळीच्या इथे सगळेजण जमलेत. बाबा विचारतायत सानूला, सानू तुला मजा येते ना, कशी आहे होळी? तर सानू म्हणते खूप छान आहे, मोठी आहे. मग बाबा विचारतात दरवर्षी येणार ना? तर हो आजोबा येणार दरवर्षी. हे बघ आता पूजा करतायत म्हणून सगळे सांगतात. मग आई तिथे पूजा करत असतात छान होळीच्या भोवतीनं, औक्षण दे म्हणजे ओवाळतात, पाणी वगैरे शिंपडतात, सगळे जी काही पद्धत आहे ती ती छान पूजा वगैरे करतात. सगळे गावकरी वगैरे जमलेत. बाबा सानूला सगळं दाखवत आहे आणि इकडे समीर सांगत असतो तू कर म्हणून. तर सीमा त्याला गप्प करत असते आणि इकडे स्वीटी सगळं व्यवस्थित बघतीये जे काही करतायत ते. आई छान मनोभावे पूजा करतात, नमस्कार करतात. होळीला छान असा पुरणाचा नैवेद्य दाखवतात, जो काही पुरणपोळीचा केलेला असतो तो. आणि मग इकडे स्वीटी हळूच मकरंदकडे बघते, तर मकरंद आपलं तोंड वाकडं करून तिच्याकडे बघतोय. असं चाललंय या दोघांचं. या दोघांचं एक लवकरात लवकर नाही बाहेर आलं पाहिजे. हां, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, तर इथे छान अशी पूजा करून झाली, नैवेद्य दाखवून झाला आहे. आई परत एकदा छान असं नमस्कार करतात. मग आईने नमस्कार केल्यानंतर इकडे स्वीटी, मकरंद सगळेच इथे नमस्कार करतात. समीर, सीमा नमस्कार करताना सुद्धा या सीमाचं तोंड ना नेहमी वाकडंच आहे. भाऊ पण छान ते नमस्कार करतात, शमिका वगैरे सगळीच इथे मस्त नमस्कार करतात. आणि मग एकदम प्रेक्षकांनो काय होतंय बघा. नमस्कार करून झाल्यानंतर इकडे आई स्वीटीला विचारतात, अगं स्वीटी तुझा नारळ कुठे आहे, नवीन नवरी आहेस तू वगैरे असं म्हणून. आणि मग सगळे आता स्वीटीकडे बघतात, तर जा तो नारळ व्हायचा आहे आपल्याला, जा घेऊन ये जा असं आई सांगतात. मग स्वीटी जाते बरं का नारळ घेऊन यायला. मग आई इकडे बाबांना आणि भाऊंना खुणावतात की अहो भाऊ चला, म्हणजे आता होळी पेटवूया. तर सीमा हळूच तिकडनं सटकते, स्वीटी एकटी आत गेल्याचं बघून. आता सीमा नवीन काहीतरी ड्रामा करणार आहे, बघूया तो ड्रामा काय असणार आहे तो, आणि इंटरेस्टिंग असणार आहे बरं का. आई छान इथे नमस्कार करत असतात, तर सीमा बघा तिकडे कशी हळूच चालली आहे सगळ्यांची नजर चुकवून. स्वीटी नारळ शोधत असते, तोपर्यंत सीमा म्हणते, काय गं सापडला नारळ? अगं सगळ्यांना वाट बघायला लावणार आहेस का तू? इतका वेळ जर लागला ना तर मकरंद तिकडे पूजा करून मोकळा होईल, मग बस रडत. नाही बाबी वो कठीण आहे बाई तुझं, नवीन सून आहेस तू या घरची, मग तुझी सगळी तयारी आधीपासून असायला हवी, वाट बघतायत सगळे तुझी तिथे. सॉरी बाबी, सॉरी काय सॉरी असं म्हणून सीमा ओरडत असते. आणि मग म्हणते तिला, ठीक आहे, तो नारळ आहे ना तो घे म्हणून सांगते देवघरातला नारळ. तर स्वीटी म्हणते वो नारळ असं म्हटल्यानंतर मग भाभी वो शगुन का नारळ है, आईने मुझे बता कर रखा था. आणि सीमा म्हणते हो तुला कळतं का मला कळतं, तो लाल कपड्यातला नारळ तुला उगाच तिकडून इकडे आणायला सांगितलाय का आईनी? अगं या अशा खास कार्यक्रमासाठीच आणायला सांगितलंय ना, हे कळत नाही का तुला? तर स्वीटी म्हणते हा पर वो भाभी. तर सीमा ओरडते आणि म्हणते पर काय पर, अगं जा तो नारळ घे आणि जा लवकर जा म्हणून. आता सीमा मुद्दामून तिला तो नारळ घ्यायला सांगते, हा जो शगुनाचा नारळ देवळात ठेवलेला म्हणजे देवघरात ठेवलेला आहे तो. आणि आता बघूया पुढे काय होणार आहे ते. तर तिकडे भाऊ आता होळी पेटवण्यासाठी हे घेऊन आलेत आणि म्हणतात हा समीर मकरंद या, हा मान आज तुमचा घरचा आहे असं म्हणून सांगतात, पेटवा असं म्हणून. आणि मग इकडे सीमा बघते स्वीटीनं तो नारळ उचललाय का नाही, तर तो स्वीटीनं सीमाच्या सांगण्यावरून तो नारळ इकडे उचललाय बरं का प्रेक्षकांनो. आणि तिकडे समीर आणि मकरंद दोघं जण मिळून इकडे होळी पेटवतात बरं का. छान वाटतंय दोघं जण एकत्र असे होळी पेटवताना बघून. आणि मग आता स्वीटी नारळ घेऊन विचार करत असते, तर सीमा ओरडून तिला म्हणत असते अगं आता तू विचार करत बसणार आहेस का, तो मकरंद तिकडे पूजा करून मोकळा होईल, चल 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 असं म्हणत अक्षरशः तिला ओढतच बाहेर घेऊन ते ढकलत. आणि होळी पेटवल्यानंतर ए अबो बो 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 करून सगळे बोंबलतात इथे. समीर आणि मकरंद दोघं हसतायत एकमेकांकडे बघून. छान होळी पेटलेली आहे, आई छान तिथे नमस्कार करतात मनोभावे परत एकदा होळीला. आणि तोपर्यंत स्वीटी तिकडनं नारळ घेऊन येते आणि तिच्या पाठोपाठ सीमा पण येते बरं का प्रेक्षकांनो इथे. आणि आता बघा आई छान असा नमस्कार करतात होळीला आणि बाकीचे सगळे आहे तिकडे होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणून. तर स्वीटीसुद्धा खुश होते तो होळी पेटवलेली ते सगळं बघून. आई आता होळीजवळ प्रार्थना करतायत, त्या म्हणतायत होलिका माते आमच्या घरातल्या मनातल्या सगळ्या गोष्टी वाईट गोष्टी ज्या आहेत त्या दूर होऊन जाऊ देत, संकटांचा नाश होऊ देत, माझ्या घरात सुखशांती लाभू देत वगैरे असे. भाऊ पण कौतुकाने बघत असतात सगळ्यांकडे, आई पण छान प्रार्थना करतायत. आणि मग तेवढ्यात सीमा काय करते बघा, हा स्वीटी अगं तू अशी उभी काय आहेस, तो नारळ टाक होळीत असं म्हणून सांगते. आणि मग स्वीटी म्हणते अभि, मग सीमा विचारते मग केव्हा, तर सीमाने असं म्हटल्यानंतर इकडे स्वीटी एकदा आईकडे बघते तर आई तिथे अजून पूजाच करतायत. आणि सीमा तिला खूपच आग्रह करते म्हणून स्वीटी तो नारळ जो काही आहे तो इथे होळीमध्ये अर्पण करते. मध्ये नारळ अर्पण करायला गेल्यानंतर सीमा बघा तिथे किती खुनशी हसते स्वतः स्वतः. आणि मग म्हणते सीमा मनातल्या मनात की आत्ता येणार मज्जा, आता मी दाखवते की कशी बोंब मारायची असते ते असं म्हणून. आणि मग सीमा मुद्दामून काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, आईंना हाक मारून, अहो आई हे बघा काय केलं या स्वीटीनं ना, बहुतेक शकुनाच्या ओटीचा नारळ आचरटासारखा होळीत टाकला असं म्हणून ओरडून सांगते बरं का. स्वीटीनं नमस्कार करून नुकतेच डोळे उघडलेले असतात आणि आईंनी सुद्धा. आणि मग आईंना एकदम कळत नाही की आता काय करायचं ते, बाकी सगळे शॉक होऊन बघत असतात की स्वीटीनं असं कसं केलं म्हणून. मग आई विचारतात अगं स्वीटी काय केलंस तू हे, तू शकुनाचा नारळ टाकलास ओटीमध्ये. तर स्वीटी म्हणते आई वो असं म्हणेपर्यंत सीमा की नाही बोलायला चालू करते. स्वीटी अगं काय केलंस तू हे, तुला कळतं तरी का असं म्हणून एकदम असं म्हणते.
लेकिन आई असं म्हणत भाऊ हा सगळा प्रकार जो काही चाललाय तसं शॉक होऊन बघतायत. तर सीमा स्वीटीला ओरडते आणि आता आईला कळत नाहीये की नेमकं आता काय करायचं. आई म्हणतात, अहो या स्वीटीनं शकुनाचा नारळ आतमध्ये टाकला, आता मी काय करू, असं तिला प्रश्न पडला आईना. आणि आई कशाचाही विचार न करता धावत धावत येतात प्रेक्षकांनो इकडे. आणि मग तो काय करतात बघा, डायरेक्ट ना होळीमध्ये असा आतमध्ये हात घालतात जिथे तो नारळ पेटत असतो तिथे, आणि तो नारळ शकुनाचा जो काही तो असा होळीतनं असा की नाही पेट्या होळीतनं बाहेर काढतात आणि सगळीकडनं ओरडतात शुभा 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 असं म्हणून. आणि हा घे नारळ म्हणून ते म्हणजे तबकात ठेवायला शमिका लगेच येते. आणि आईना मात्र भरपूर भाजलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि आई तुमचे हात असं म्हणत स्वीटी पण येते आणि समीर बघा हा करतोय, तर सीमानं तोंड बघा कसं केलंय. तर आई म्हणतात, काय आहे शुभा, तुला आगीत हात घालायची काय गरज होती असं म्हणून सगळे विचारतात. मग असे आई म्हणतात, अहो त्यात शकुनाचा नारळ होता म्हणून. तर बाबा ओरडतात आणि म्हणतात, अगं म्हणून कोणी ते आगीत हात घालतं का? काय गं स्वीटी, तुला पण कळायला नको का शकुनाच्या नारळा कोणी होळीत टाकतं का? तर स्वीटी म्हणते, बाबा बाबा सॉरी असं म्हणते. आणि मग आता आई I am so sorry असं म्हणत रडतीये भरपूर. आईनं बरंच भाजलंय बरं का प्रेक्षकांनो. तर समीर बघा तो सीमा बघा तोंड कसं करते. तर आई म्हणतात, अहो तिला नका बोलू, तिला काय कळतंय, माझंच चुकलं, मी लक्ष द्यायला पाहिजे होतं. तर अहो बघ ना किती भाजलाय हात तुझा खरं असं बाबा म्हणतात. तर आई म्हणतात, असू दे पण माझ्या मुलांच्या संसाराला चटके बसायला नकोत असं म्हणून एकदम आई इमोशनल होऊन बोलतात. आणि आता सगळे तिला घरी घेऊन जात आहेत. बघूया घरी गेल्यानंतर तरी सीमाचं सत्य उघडकीस येणार आहे का, सीमा नवीनच काहीतरी नाटक करणार आहे आणि आई तिला काहीतरी ज्ञान देणार आहेत. नेमकं कसं सगळं होणार आहे ते बघूया आपण. इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा बरं का. आता सगळे घरी आलेत. स्वीटी स्वतः इथे आईच्या हाताला औषध वगैरे लावते. तर इकडे बघा, आई होळीमध्ये कोणी नारळ घालतं का असं समीर विचारतो. आणि मग आई म्हणतात, अरे मला त्या क्षणी जे सुचलं ते मी केलं जाऊन. तर समीर म्हणतो, अगं मला सांगायचं, मी केला काढून दिला असताना नारळ असं म्हणून, इतकी काय घाई होती तुला असं म्हणून विचारतो. मग आई म्हणतात, अरे समीर, त्यांच्या शकुनाचा नारळ होता तो, तो असा होळीत जळून जायला हवा होता का? मग तुला किती भाजलंय आई असं समीर म्हणतो. भाऊ सगळ्या प्रकाराकडे बघतायत आणि या सगळ्या प्रकारामध्ये सानूसुद्धा तिथेच आहे बरं का. मग सानू विचारते आणि त्याच्या आधी बघा सीमाचं तोंड कसं वाकडं तिकडं करते सीमा, आईचं जे काही भाजलेलं आहे किंवा शकुनाचा नारळ आहे ते ऐकून. काय बाई आहे ही सीमा, खरंच अवघड आहे. सानू विचारते आता, आजी तुला बाऊ झालाय का असं म्हणून. तर आजी लगेच सानूला सांगते की नाही गो बाळा, हे बघ आता स्वीटी काकी औषध लावते ना आजीला, मग आजीचा बाऊ पळून जाईल. आणि मग आई मग शमिकाकडे बघून म्हणतात, शमिका तू जरा तिला बाहेर घेऊन जा गं, म्हणजे आमच्या सानू बाळाला ना काहीतरी गंमत दाखव. हा मग चल सानू असं म्हणत शमिका घेऊन जाते सानूला. आता बघू, बाबा विचारतात आता, मुळात स्वीटी तू तो नारळ घेऊन आलीसच का इथे असं म्हणून. तो इकडे शकुनाचा नारळ देवघरात होता ना असं म्हणून परत म्हणतात पुढे. आणि स्वीटी सीमाकडे बघते तर समीर आता स्वीटीकडे बघतोय की ती नेमकं काय उत्तर देते आणि सीमा असं तोंड वाकडं करते. तर एवढ्यात आई म्हणतात, अहो तिला नसेल कळलं. तर बाबा म्हणतात, न कळायला ती काय लहान आहे का आता असं म्हणून विचारतात.
आणि मकरंद, तुझं लक्ष कुठे होतं रे? दोघांनी मिळून तो नारळ होळीत व्हायचा असो हे तुला माहीत नाही का? तर आता मकरंद लगेच म्हणतो, बाबा मी काय केलं असं म्हणून. आणि प्रेक्षकांना बाबा तोंड वाकडं करतायत इथे, तुम्ही मला का ब्लेम करताय असं म्हणून मकरंद विचारतो. आणि बाबा आता गप्प बसलेत, बाबा काय बोलत नाहीत आता. आणि मग मकरंद पुढे म्हणतो, तिला जर का कळत नव्हतं तर तिने विचारायला हवं होतं असं म्हणून. स्वीटी म्हणते, सॉरी बाबा, मेरी ही गलती थी असं म्हणून. मग आई म्हणतात, स्वीटी मला खरं खरं सांग नक्की काय झालं गं बाळा. आता सीमाला भीती वाटते हा. मग आई म्हणतात, तू चुकून तो देवघरातला नारळ उचललास का असं विचारल्यानंतर स्वीटी सीमाकडे बघते आणि आता सीमा आपल्यावर प्रकरण शेकणार, कारण स्वीटीनं सीमाकडे बघितल्यानंतर सगळेच सीमाकडे बघायला लागतात. म्हणजे एकूण एक घरातले सगळेच सीमाकडे बघायला लागतात, मकरंद, समीर आणि भाऊ वगैरे सगळेच बघायला लागतात. तर आता सीमा लगेच काय आपलं म्हणजे कसं चेंज करते बघा हा. बघतेस काय माझ्याकडे, मी तुला सांगितलं होतं का देवासमोरचा नारळ उचलायला असं म्हणून मुद्दामून विचारते. आणि आता बघा प्रेक्षकांना सीमानं कल्टी मारले, तूच नारळ शोधत आलीस आणि घेऊन गेलीस असं म्हणून डायरेक्ट आरोपच केला आता स्वीटीवर. मला काय माहिती तू कुठला नारळ घेऊन गेलीस ते असं सीमा म्हणते. आणि म्हणते, उगीच मला मध्ये आणू नकोस हा, आधीच सांगते तुला असं म्हणून. आणि आता स्वीटी काही बोललीच नाहीये, पण सीमा सगळं आधीच इथे बोलून मोकळी होते. आणि आता प्रत्येकजण सीमाकडे बघतोय आणि डायरेक्ट समीर विचारतोच तिला आता की तुला कोणी काही बोललंय का असं म्हणून, किंवा तुला कोणी काहीच बोललं नाही असं म्हणतो. तर लगेच सीमा कशी म्हणते बघा त्याला, कारण तिला आपली चूक काय झाली ते कळतंय. मग ती म्हणते, नाही मला माहिती आहे ना, या घरात कधी काही झालं ना की सगळे सगळे माझ्याकडेच बघतात. मग लगेच स्वीटी म्हणते, भाभी लेकिन आपने ही कहा था ना असं म्हटल्यानंतर इकडे आता आई स्वीटीकडे बघायला लागतात आणि सीमाकडे सगळेजण परत बघतात. इथे सीमा लगेच ओरडते, काय मी मी काय सांगितलं तुला असं म्हणून उलट प्रश्न स्वीटीला विचारते. आता स्वीटी शॉक व्हायची वेळ आली बरं का. सीमा पुढे म्हणते, उगाच माझ्यावरती खोटे आळ घेऊ नकोस हा स्वीटी तू. आई अहो ही सरळ सरळ खोटं बोलते असं म्हणून डायरेक्ट आरोपच करते. मी कशाला सांगेन हिला शकुनाचा नारळ होळीत टाकायला असं म्हणून विचारते बरं काय ते. आणि पुढे म्हणते, हिला स्वतःलाच कसली अक्कल नाहीये, आपल्याला समजत नाही तर दुसऱ्या कुणाला तरी विचारावं, एवढं साधी कळत नाही तुला, स्वतःची चूक असली की दुसऱ्यावर कशी ढकलायची हे बरोबर कळतं तुला. मग आता स्वीटीचा संयम सुटला आणि ती म्हणते, स्वीट भाभी आप झूठ का कह रही हो. आणि मग त्याच्यानंतर लगेच सीमा म्हणते, बघितलं समीरची हिंमत, एक नंबरची खोटारडी आई, नारळ हिनीच उचलला असं म्हणून सीमा परत सांगते. स्वीटी म्हणते, आप क्यू क्यू झूठ बोल रही हो. आणि मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये ना दोघी एकमेकींवर आरोप करत असतात. तोपर्यंत आई म्हणतात, थांब स्वीटी, सीमा तू तिला पाहिलं होतंस का नारळ उचलताना असा प्रश्न आता विचारलाय आईने सीमाला. मग सीमा म्हणते, नाही, मी जर बघितलं असतं तर तेव्हाच सांगितलं असतं ना. तर लगेच स्वीटी म्हणते, हा मैंने शगुन का नारियल उठाया था लेकिन आपके कहने पर असं म्हणून स्वीटी सांगते. आता आता सीमा बघा लगेच कशी बघते तिच्याकडे आणि बाकीचे सगळेसुद्धा सीमाकडे बघतायत. मग सीमा म्हणते, तू अशी ऐकणार नाहीस हा. आणि या दोघींची तिथे तुतुमयमय जोरात चालू झाली आणि सगळे ते वैतागले त्या दोघींची तुतुमयमय बघून.
तेवढ्यात आई उठतात आणि म्हणतात, अगं सीमा स्वीटी थांबा असं म्हणून ओरडतात आणि मग दोघीजणी गप्प बसतात. आई म्हणतात, हे काय करताय तुम्ही दोघी असं म्हणून विचारतात दोघींना. अगं आज सणाचा दिवस आहे आज आणि काय चाललंय तुमच्या दोघींचा असा प्रश्न विचारतात. स्वीटी मला खरं खरं सांग, देवासमोरचा शकुनाचा नारळ तूच उचललास ना असं म्हणून. तर स्वीटी म्हणते हो आई पण. तर लगेच सीमा म्हणते हो आई पण ही आत्ता आली असं, पण अशी वागते जसं काही हीच मोठी आहे घरची, म्हणजे स्वीटीला पुढं बोलूच देता येत नाही. तर सीमा म्हणते मला जर तिने विचारलं असतं तर मी सांगितलं नसतं का आई तिला, पण नाही, हिला स्वतःचंच डोकं चालवायचं असतं. तर आई म्हणतात खरं आहे तुझं सीमा. आणि मग स्वीटीला म्हणतात, अगं स्वीटी तू तिला का विचारलं नाहीस असं म्हणून, तिने तुला सगळं समजावून सांगितलं असतं. हे बघ काही झालं तरी ती तुझी थोरली जाऊ आहे, या घरची मोठी सून आहे ती असं म्हणून. तुला माहिती आहे का मोठी सून होणं किती कठीण आहे ते, मोठी सून काय काय करते. तर हे बघ मोठी सून नेहमी ना या घराचं म्हणजे आपल्या घराचं हित सांभाळते, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून वागते, स्वतःच्या स्वार्थाचा कधी विचार करत नाही. मोठी सून जरी आहे ना म्हणजे आपल्या घरातले कुळाचार रीतिरिवाज सगळं सांभाळते. आणि सीमाकडे हळूच बघते आणि म्हणते मोठी सून जबाबदाऱ्यांपासून कधीही दूर पळत नाही, घरची मोठी सून नेहमी घरातल्या मोठ्यांचा मान राखते, त्यांच्याशी कधीच खोटं बोलत नाही असं म्हणून प्रत्येक वाक्याला ना सीमाकडे बघते बरं का आई. आणि म्हणते घरची मोठी सून लहानांवरती माया करते, त्यांच्यावर कधीही हक्क दाखवत नाही, सगळ्या कुटुंबाला एकत्र धरून ठेवते मोठी सून, ती कधीच कुणाला एकटं पडू देत नाही असं सगळं मोठ्या सुनेचं जबाबदारी आणि कर्तव्य असं सगळं वर्णन आई करते. आणि अशी असते मोठी सून असं म्हणते. हो ना सीमा असं विचारते बरं का. आता सीमाला कसं चालजोडीतनं हाणल्यासारखे झालेत बरं का, त्यामुळे सीमा लगेच कशी करते बघा. हा हो आई असं म्हणते. मग आई म्हणतात आता कळलं का तुला स्वीटी, अगं एखाद्या घरात मोठी सून म्हणून जाणं खूप सोपं आहे, पण त्यानंतर तिला मिळणारा मान सन्मान त्याच्या वागण्यावरच अवलंबून असतो असं म्हणून आता परत सालजोडीत आणलेला आहे आईनी छानपैकी. तिने घरच्यांची मर्जी दाखली, त्यांच्या मनात स्थान मिळवलं तर ते तिला नुसतं सून म्हणून स्वीकारत नाहीत तर मुलगी म्हणून स्वीकारतात, मुलगी म्हणून प्रेम देतात, मुलगी म्हणून स्थान मिळू शकतं, मुलगी म्हणून प्रेम मिळू शकतं, मान मिळू शकतो असं सगळं आता आईनी सांगितलंय. लक्षात ठेवशील ना स्वीटी असं म्हणून विचारतात. मग स्वीटी म्हणते जी आई मैं समज गई असं म्हणून सांगते. आणि मग सीमा म्हणते आई मला जरा ऑफिसमधून महत्त्वाचा फोन येणार आहे, मी जरा आतमध्ये जाते असं म्हणून सीमा तिथनं कल्टी मारते बरं का एवढं सगळं ऐकल्यानंतर. ती निघून गेल्यानंतर समीर आईकडे बघतो, बाबांकडे बघतो आणि म्हणतो आई असं व्हायला नको होतं असं म्हणून म्हणतो तो.
जे काही झालंय ते झालंय आता आणि तू स्वतःला आता ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास करून घेऊ नकोस असं तो आईला समजावतो आणि आत निघून जातो रूममध्ये, जसं काही हा सीमाला मोठं काही समजावणारच आहे असं. आणि मकरंद सगळ्याकडे वेगळ्या दृष्टीने इथे बघतोय, तर आई स्वीटीकडे बघतात. स्वीटीच्या डोळ्यामध्ये मात्र इथे पाणीच आहे. आता बघूया उद्याच्या भागामध्ये काय काय होतंय ते. तर आई म्हणतात की आपण सगळ्या मुलांना घेऊन, मुलासुनांना घेऊन इथे आलो, वाटलं होतं जरा मजा करू, सगळे एकत्र छान जे सण साजरा करू असं म्हणून मनातले हेवे दावे दूर करू वगैरे, पण सगळं म्हणजे होळी जळून खाक होईल म्हणून, पण नाही हो, हे तर काहीतरी वेगळंच घडतंय. तर बाबा आईला समजावत असतात आणि म्हणतात न जाणो याची सुरुवातच असेल, मग कसली, आज तू शकुनाचा नारळ वाचवलास तसं आपलं घरही वाचेल असं बाबा आईला आशा दाखवतायत आणि समजून घेतायत. तर प्रेक्षकांना आता उद्या मकरंदला इकडे घमंडे भेटलायत आणि तुम्हाला ऑस्ट्रेलियाला जायचं आहे, मी तुमच्या कामाचा माणूस आहे आणि तुम्ही या पेपर्सवर तुमच्या आईबाबांच्या सह्या आणा वगैरे असं सांगतोय. बहुतेक मकरंदने भांग पिलेली दिसते. आता बघूया उद्या काय काय होणार आहे ते, इंटरेस्टिंग भाग होणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा.